पाळक वर्गाच्या वतीनं या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो की अ, माननीय गोपीचंद पडळकर यांनी जे ख्रिस्ती लोकावर जे अशब्द जे वापरून जे प्रार्थना करणाऱ्या ख्रिस्ती लोकाचा या ठिकाणी जे अपमान केलेला आहे आणि जे त्यांना सैराटसारखं मारणं किंवा बक्षीस ठरवणं हे अ, शोभा दिलेलं नाही किंवा त्यांच्यासारख्याला हे शब्द चांगले नाहीत. आणि म्हणून आमची विनंती आहे की अ, कायद्यानं किंवा त्यांना जे काही आहे त्यांच्यावर कारवाई करावी आणि आमच्या ख्रिस्ती लोकावर सरकारनं संरक्षण द्यावं, हीच आमची प्रार्थना आहे. आम्ही एक देशामध्ये शांती प्रस्थापित करणारे लोक आहोत, लोकांपर्यंत शुभ संदेश घेऊन जाणारे लोक आहोत. पूर्ण भारत देशासाठी आम्ही एकतेसाठी आम्ही प्रार्थना करणारे चार भिंतीमध्ये लोक आहोत. आम्ही बाहेर कधीच रोडवर आम्ही पडलेले लोक नाही. म्हणून आमची विनंती आहे की जे काय असं अशब्द आहे हे ख्रिस्ती लोकाला किंवा कुठल्याही असं समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करणं हे शोभादायक नाही. याबद्दल आम्ही विनंती करतो की त्यांच्यावर जे काही असेल कारवाई करावं, ही आमची विनंती आहे.
आज इथं पोलीस स्टेशनला का आलात?
आणि आणि आम्ही या ठिकाणी पोलीस स्टेशनला आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि आमच्या पूर्ण उदगीरच्या वतीनं, ख्रिस्ती समाजाच्या वतीनं आम्ही त्यांचा निषेध या ठिकाणी करतो.